तर नमस्कार मंडळी, मी ओमकार आणि हा पाठीमागं दिसतोय तो पण ओमकारच आहे. तर ह्याच तुम्ही बघितलं अशीवच राजापुरी संदेश सुनील मालीच्या व्हिडिओत. तर आता आम्ही फेकपागाची मासेमारी करायला जातोय आणि काय मुळं तोडे काय भेटले तर ते आपण पकडणार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. इथं ओमकार आता पाग बीग सोडवून तयारीत चाललो आहे. ओमकार आता पाण्याचा अंदाज घेत आहे आणि पाग फेकाय चाललो आहे. या पहिलाच पाग त्याने फेकला ना एकदम कडक. बघूया पहिलीच आपली बोनी होत आहे काय. आणि म्हटलं मासो लागलोय म्हणताय, काहीतरी पाण्यात उतारलोय भाई. हाय ना, सावकाश सावकाश, जोरात एकदम समुद्र खवाळलेलो आहे. आणि पाग आता वडायला सुरुवात केला नाही. आ मासो लागलेलो आहे, हात वर अंगठा वर करताय म्हणजे काहीतरी लागलेलं आहे जोराचा. फुल रिपोर्ट फुल रिपोर्ट बोलताय. काय काय काहीतरी काढला आणि मासं लागलेलं. काय माशाचं नाव काय? काय भानुशी नावाचं मासं लागलं बघ.
भानोशी.
तर मस्त सात आठ जवळ जवळ मासं लागलेलं.
एका भागात फुल रिपोर्ट.
एका पागात फुल रिपोर्ट लागलेला आहे. मला उन्हावर काय दिसताय काय समजतच नाही याच्यात. त्या काय बॉयरा की काय दोन बॉयरा आहेत आणि पाच सहा भानवशी लागल्यात.
बोयरे.
ह्यो ह्यो असो मासो आहे.
काठी लावा सरळ धर. काठी लावा.
झाला हात से निकल गया. आता ओमकार परत दुसरो पाक फेकाय चाललेलो आहे. आता बघूया दुसऱ्या पागात काय रिपोर्ट भेटाय आम्हाला तो. तसं ओमकार लय डेंजर धाडशी माणूस आहे, सावकाश नाही. आणि दुसरा पाक एकदम हा फेकलेलो आहे. काय काय दुसरो पाक आमचो फेल गेलेलो आहे, काय नाही. ते पहिल्या जागेवर जाऊया नाही तर. आता परत एकदा पाक फेकताय.
हा, आणि परत एकदा ओमकार पाग फेकताय, तिसरो पाग आमचो आणि फेकलेलो आहे. तर बघूया काय लागताय काय. पाणी जोरात आहे, थोडं सावध, लय लय मोठा सावधगिरीचं या काम आहे. हाय शपथ. आणि ह्या पागात पण काय नाही. आणि ह्या पागात एक मासो भेटलेलो आहे आणि फेकला. अरे अरे गेलो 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 गेलो. काय आहे आता? तो बेडकासारखं काहीतरी मासो भेटलेलो आहे. तो म्हणता दाब मग फुगल. आणि ह्या बेडकासारखं फुगत चाललो रे. ह्या भारीच काम आहे. तो मासो खायत नाही काय? तो म्हणता ह्यो मासो खायत नाही, आपण पा पाण्यात सोडून देऊ काय? ह्यो मासो म्हणता खायत नाही, हेच देतो जीवनदान, हेच देतो आता, हेच टाकतो पाण्यात सोडून. जा जिले आपली जिंदगी सिमरन. परत एकदा ओमकारानं पाक फेकला नाही. बघू आता आमचा लक आहे की नाही. घे महाकालीचा नाव, काहीतरी लागू दे जो एकटाच मोठा. काय नाही ह्याच्यात पण. आई सर रखवाल की जाग्यावर नाही वाटतं आपली. रखवाली मोडलेली आहे, ए रखवाली मोडलेली आहे आपली, काय लागत नाही आहे. तो येतो, चल तू. आणि सध्या उंच पाणी आहे.
असं चालायला लागतो व्हिडिओसाठी.
<laughs> व्हिडिओसाठी काय काय करायला लागतं आहे माशासाठी. जवळजवळ मानेभर पाणी आलेलं आहे दोघांच्या आमच्या. ओमकार जवळजवळ बुडणारच वाटत आहे. एवढ्या उंच पाण्यात जातोय आम्ही. <laughs> लय उंच आहे पाणी. अरे खाली चाललो.
पोवान मारतो मला एका एका वेळा पोहतो ना बिंदाशी असं वर ये.
हा मग जवळजवळ आता थोडा डोका बुडायचा बाकी आहे, बाकी काही नाही.
आली ये सरळ वरी हात देव तिकडे वरी बाहेर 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 उडी मारलाय.
पाणी इकडे खेचताय रे.
सुट्टी आहे ना.
आणि आता आलेलो थोडं किनाऱ्यावर आम्ही आहो. हा हे तडेस आलेलो तर इकडनं ओमकारानं पाक फेकला नाही. बघूया इकडं आमची काय बोनी होत आहे काय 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 नाही. आणि ओमकार गेलो लाटांच्या मधी, बघूया काय करताय तो आता. फेकला नाही पाग. काय आ ह्याच्यात पण काय नाही. पाग आधी फेकतात कसं तो दाखव.
दोन भाग करायचे ना, असं काय करायचं, आता घ्यायचा असं घ्यायचा.
हा आणि मासा लागलोय आपल्या समाजणार कसा?
रशी ओढतो.
अच्छा, म्हणजे हा गचक देणार.
हा म्हणून तो मासा हा आतमध्ये.
बराच वेळ तिकडं आम्ही पागून पागून इकडं आता पुढं आलेलो. तर ह्या साईडला बघूया आम्हाला काय भेटताय काय. आणि इथं आता बॉयरा दिसली आहेत ओमकारास, बघूया काय करता येतो आता. सावकाश सावकाश जात आहे, बुजू नये म्हणून. आणि रेडी पोझिशन ॲक्शन. बघूया बॉयरा आपल्यास भेटतात काय. हायत हायत करताय म्हणजे काहीतरी लागलेलं आहे. तर बऱ्याच टायमिंग नंतर आपली परत एकदा उद्घाटन झालेलं आहे, आपला बोनी झालेली आहे दुसरी. थोडं जरा सावकाश चालायला लागताय. पायाखाली हे बघ सगळ्या नुसत्या कालवाच्या दगडी आहेत, पाय बी कापायचं जोरात एकदम. आणि ओमकार अंदाज घेताय. हाय काय साधारण तरी बॉयरा हायत लागलेली म्हणताय, तर बघूया. हा बघ इकडे एक काहीतरी पेवताय होता रांगताय खावल्यार काय काहीतरी. आणि बॉयर एक लागलेला आहे. जर लागला होता तर वडतानाच गेला. शे इथं पण नशीब आमचा फुटलेला आहे. आता सफल तर हात लगी आहे, आपल्या हातात तोडे लागलेले आहे. मस्त एक मोठी तोडे ओमकारान झोपून काढला नाही पाण्यात. हे बघा पहिलीच बोनी केलेली आम्ही.
पहिलीच भगवान
ओमकाराने आता परत खोदायला सुरुवात केला नाही, तर बघूया परत दुसरे आपले तोडे लागताय काय काय कितपत नाही.
नाही काय वर बघा भेटलं काय
हा पण प्रयत्न फेल गेलाय. आणि एक मोठं मुलं इथं भेटलेलो आहे. हे बघा इथं ओमकारानं खोदायला सुरुवात केला नाही, जवळजवळ अर्धो खड्डो खोदला नाही. तर बघूया काय भेटता काय. काय ह्यो पण प्रयत्न फेल गेला आमचा. इथं खोदायला सुरुवात केला नाही, आता बघूया काय लागता काय.
भेटला भेटला.
भेटलेलं आहे तोडं. हा हा आपला प्रयत्न सक्सेसफुल झालेला आहे.
धावसंख्या दोन वर.
हं. धावसंख्या दोनवर पोचलेली आहे तोड्याची. तोडे काढता काढता तीन मुलं भेटला आम्हासनी
भेटला भेटला.
आणि ह्याच्यात तोडे भेटलेले आहे. छोटीशी आहे पण कामाची आहे. आणि आता धावसंख्या आमची तीनवर पोचली आहे तोड्याची. आणि परत एकदा ओमकारने खोदायला सुरुवात केलेली आहे. आता बघूया हा चपलता हात लागते या नाही. हाय
काय बोलू, पोट कापला.
तोडे भेटलेले आहे पण ओमकारचं परंतु बोट कापलंय त्याचं. हे जे धारदार असतं ना ते बोटाला लागतंय, जाम सावधगिरीने काढायला लागतं एकदम.
ठीक आहे.
आणि ओमकारने आता परत खोदायला सुरुवात केला नाही, बघूया.
लागत भेटला.
आणि लगेच ताबडतोब खोदल्या खोदल्या सुरुवात झालेली आहे. ही मोठीच भेटलेली आहे तोडे. परत एक आम्हाला तोडे भेटलेले आहे. असं पाणी बिनी बाजूच करायला लागता, नाही तर सगळं चिखल होणार त्याच्यात.
तो दोन आहे. हा एक आहे. हा इथे पुढे एक आहे. हा एक दोन.
दोन ठिकाणी होत, आता बघूया त्याच्यातलं किती भेटतात. तर दोन ठिकाणी तोडं होत असं ओमकार म्हणताय, तर खोदून बघूया काय भेटता काय.
भेटला.
आणि भेटलेलं आहे तोडं. दुसरी काय कितपत ही तोड्याशी भेटलेली आहे इथं. दुसरीसाठी पण प्रयत्न करताय, बघूया भेटता काय.
एक.
एकच भेटली
मुळा के पायाचा.
आणि ते एक मुलं भेटलेलं आहे, तो सोडीत कोण. आता आमचं मासा गरवून झालेलं आणि आता आम्ही घरी चाललेलो आहो. एवढा उंच पाणी आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेलच, या थोडंफार मासं भेटलेलं. तर पुन्हा भेटूया एका नवीन पुढच्या व्हिडिओत.